ब्लॅकीच्या इथे, ए ब्लॅकी इथे, याचं नाव ब्लॅकी आहे, तुम्ही बघू शकता.
नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहे ना? मजेतच राहिलं पाहिजे. आणि THANEKAR BHAVESH या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. आज निर्मितचा बड्डे आहे, छोटासा आहे, फर्स्ट बड्डे आहे त्याचा. तर आम्ही त्याच्यासाठी चाललेलो आहे तिकडे बड्डेसाठी. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. पाऊस आत्ताच येऊन गेलेला होता. बघू शकता रोड पूर्ण पाण्याने वाहत आहे. सुंदर असं झाड. गोटू पण रेडी आहे. ती गाडी आहे, त्या गाडीवरून आम्ही चाललेलो कल्याणला. वडवलीच्या नाक्यावर आलेलो आहे. मागे दादाची गाडी आहे, तो गेलेला आहे कपडे आणायला, तर आम्ही थांबलेलो आहे. किरण मोरे पण आहे, पण आता दिसणार नाही, नंतर दाखवतो तुम्हाला किरण मोरे कोण आहे. हे कपडे घेतलेले आहे, शर्ट घेतलेला आहे निर्मितला. हा आहे तिकडे. तर कपडे वगैरे घेतलेले आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे कल्याणला. तर चला, पाऊस आता सध्या तरी नाही आहे, पण म्हणून मी कोट वगैरे घालून ठेवलेला आहे, रेनकोट.
चंद्रावर जाणार
कोण? तोंड दाखव ना. टाटा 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 टाटा. अरे वाटते ना तोंडात मारण्यासारखं. <laughs> वडापाव खाण्यासाठी उतरलेलो आहे आम्ही माजिवड्याला. फायनली लोकेशनवर पोचलेलो आहे. तर आता आम्ही जातो वरती, सध्या खाली आहे. आता जातो आणि पूर्ण बर्थडे वगैरे बघा, सर्व एन्जॉय असेल. साहिल, मेहुल माझे मित्र बर्थडेला आलेले आहे. निर्मितचा बर्थडे आहे, अजून सध्या तरी चालू नाही झालेला आहे बर्थडे. मेहुल कशाने आला तू?
स्कूटीवर.
कुठे आहे स्कूटी?
मी ती स्कूटी चालवून आलो.
ड्रायव्हर कोण?
मीच चालवतो.
तोंड बघा.
फोटोशूट. यश, तू हिरो दिसतोय.
ब्लॉक करतोय. मेहुलची ओळख द्या.
मेलची दाखवली म्हणून. हा पण ब्लॉगर आहे, ठाणेकर दर्शक. असं ते तोंड कसं म्हणून माणसाच्या तोंडाला महत्व ना, माणसाच्या कर्माला महत्व आहे.
कुठे आहे?
केलाय ना, चालू आहे. हा.
निर्मितच्या बड्डेला आलेलो आहेत. सध्या तरी घरी आलेलो आहे. ए कोण रे?
मग तू आधी बघ, त्याचा ब्लॉग नाही चालत माझा, म्हणून त्यांनी हे केलं.
हे बघा, बघू शकता भावेश मोरे इथे ते.
काय झालं सांग?
त्याने बंद केला.
काय झालं सांग.
इथे सगळे आलेले आहेत. आता भावेश मोरे काहीतरी बोलतील.
मी ब्लॉग करतोय. आदर्श आहे ना, कडी लावली, ह्याला बघवत नव्हतं मी ब्लॉग करतोय. हा, काय म्हणजे?
ब्लॅकीच्या इथे. ए ब्लॅकी इथे ये. याचं नाव ब्लॅकी आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं भावेश घाबरतोय म्हणून इथं उभा आहे.
हात लावू का ब्लॅकी?
नको नको नको, तो बोंबलतो बोंबलतो बोंबलतो.
माझ्या अरे माझ्या आम्ही हात लावल्यावर चावतो.
हा.
तुम्ही हात लावला नाही चावतो.
झालं का बँड? कितीला मागवले? किती रुपयात मागवले यांनी? यांना कितीला मागवले होते?
हे बघा भावेशला आता ब्लॅकीचं.
हे नको ना.
तर त्याला घेऊन येतो मी.
तो बघ, तो बघ कसा. निर्मित.
हे बघ, हे बघ, हे बघ, काय बघ. हे बघ, हे बघ, काय बघ.
माझ्याबरोबर कुत्र्या चावणार होता मला ब्लॅकी. आता दुसरा पण आहे, त्याचा किस्सा सांगा. हाय, का आलं सांग. जाय ना, जाय ना.
पहिल्यांदा फक्त असा हात टाकला त्यांनी, तर काय नव्हतं केलं.
हा.
नंतर परत एकदा दुसऱ्यांदा हात टाकला होता.
ही याचीच व्हिडिओ आहे.
तोंडातच.
त्याच्या पण धावलाय बघा.
बर्थडे बॉय आता सध्या बघितलं असेल तुम्ही कुठल्या अवस्थेमध्ये आहे. हा पब्लिक जेवायला बसलेली आहे. गोटू पण आहे. काय किरण, कुठे जायचंय? जेवायला या मंडळी. लॉलीपॉप आहे, चिकन रस्सा, गुलाबजाम, भाकर. अमोल दादा आहे, सध्या तरी वैतागलाय. कसा वाटला प्रवास? का रे, किती तरी पण? हां?
1.5 तास लागला आम्हाला यायला.
काय, कल्याण फाट्यावरून?
आपल्या घरातून.
अरे बाप.
वडवलीवर.
वडवलीचाच आहे, आमच्याच गावाला आहे. हा, नाक्यावर राहतो. मी गावात राहतो, हा नाक्यावर राहतो. पण एकही आमची आहे. Kasheli, Bhiwandi. Kiran Tribhuvan, man from Dnyaneshwar Nagar, Thana. Finally आम्ही निघलेलो आहे घराच्या दिशेने.
11:30 वाजलेले आहेत रात्रीचे. तर चला, तर फायनली मंडळी घरी पोचलेलो आहे आणि निर्मितचा वाढदिवस फुल एन्जॉय केला आम्ही, धमाल केली आणि तुम्ही बघितलाच असेल ब्लॉगमध्ये. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असेल तर बेल आयकॉनला क्लिक करण्यासाठी विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील. धन्यवाद.